अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील रतनवाडी, शेनीत, बलठण, आंबीत, वाघापूर सह दुर्गम भागातील विशेष जास्त फेऱ्या अचानक बंद करण्यात आल्या आहेत. बंद केलेल्या बसेस पुन्हा सुरू करण्यासाठी माजी आमदार वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक आनंद महादुघाने, संचालक तुकाराम खाडे, सुरेश गभाले, रामदास पिचड, सुरेश गभाले, बाजीराव संगभोर, भीमराज अवस्कर, पांढरे पाटील, अवी पवार आदी कार्यकर्ते जनतेच्या वतीने नियंत्रक देशमुख RT Gawar यांच्याकडे निवेदन देऊन बसेस पुन्हा सुरू कराव्यात अशी मागणी केली. बसेस बंद केल्याने वयोवृद्ध महिला, विद्यार्थी जनतेला जास्त पैसे देऊन खाजगी वाहनाने प्रवास करावा लागत आहे. खाजगी वाहनांचे अपघात घडत असून सुरक्षित प्रवासासाठी बसेस सुरू कराव्यात. गावोगावी यात्रा, लग्नकार्य, 4 महिन्यांचा बाजार, बाजारपेठ खरेदी, सरकारी कामकाजाकरिता आदिवासी भागातील बांधवांचा व सर्वसामान्य जनतेला जाणे येणे कठीण झाले आहे. याचा मनस्ताप जनतेला सहन करावा लागत आहे. महिला, विद्यार्थ्यांना, वयोवृद्ध यांना 50% सवलतीचा फायदा होत नाही. नाहक जनतेला मनस्ताप सहन करावा लागत आहे. याकडे लक्ष देऊन तातडीने आगार व्यवस्थापक यांनी जनतेच्या हितासाठी बंद केलेल्या बसेस सुरू कराव्यात अशी मागणी समाजसेवक आनंद गहाणे, तुकाराम खाडे, सुरेश गभाले, रामदास पिचड, बाजीराव संगभोर, पांढरे पाटीलसह कार्यकर्ते जनतेतून करण्यात आली. बसेस सुरू न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. बसेस गाड्यांची झालेली दुरवस्था, देखभाल दुरुस्ती, खिडक्या तुटलेल्या अवस्थेत दिसत आहे. यामुळे रस्त्यावर गाड्या बंद पडणे, बस पंक्चर झाल्यास गाडीत टायर नसणे असे प्रकार घडत आहे. याचा त्रास प्रवाशांना सहन करावा लागतो. याकडे देखील लक्ष वेधले असून सुरक्षित गाड्या आगार व्यवस्थापक यांनी रस्त्यावर पाठवाव्यात अशी मागणी जनतेतून होत आहे. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.
आत्ता आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते पांढरेदादा, सूर्यदादा गभाले, मी स्वतः तुकाराम खाडे आणि बाजीराव सगबोर, रामदास पिचड, अशोक भोजने, भीमराज अवसरकर या सर्व कार्यकर्त्यांनी अकोले आगार आणि राजूर नियंत्रण या प्रमुखांना निवेदन दिले आहे. आमच्या अतिदुर्गम आदिवासी भागातील काही बसेस बंद करण्यात आलेल्या आहेत. त्या बसेस पूर्ववत चालू कराव्यात, कारण शासनाने अपंगांना, महिलांना, विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना जी 50% सवलत दिली त्याचा आमच्या आदिवासी समाजाला कुठलाही लाभ होताना दिसत नाही. याकरता आगार प्रमुख, नियंत्रण प्रमुख यांनी ज्या बसेस बंद केल्या आहेत, शेनीत असेल, बलठण असेल, देवगाव मार्गे जाणारी शेनीत असेल, रतनवाडी असेल, या सर्व बसेस या आदिवासी भागातून जातात. तसेच येत्या 18 ते 21 तारखेपर्यंत राजूरची जंगी यात्रा म्हणजे उरूस आहे. या ठिकाणी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने बाजारसाठी जात असतो, दैनंदिन गरजेसाठी जात असतो, शासकीय कामासाठी जात असतो आणि अशात जर या बसेसची सोय जर नसेल तर या प्रवाशांची अतिशय दुरावस्था होते, वेळ जातो आणि मनस्ताप सहन करावा लागतो. तसेच कट्ट्याची यात्रासुद्धा आहे, तिथेही एसटीची सुविधा व्हावी यासाठी आगार प्रमुख आणि नियंत्रण प्रमुख यांनी जे निवेदन दिलं आहे त्याचे काटेकोरपणे अंमलबजावणी करून ज्या बसेस बंद केल्या आहेत, ज्या फेऱ्या बंद केल्या आहेत त्या चालू कराव्यात असे मी सर्व समाजाच्या वतीनं विनंती करतो आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं निवेदन दिले असे जाहीर करतो आणि थांबतो.
त्यांना निवेदन
यांच्याकडे विनंती करण्यात येते की रतनवाडी बस ही जवळजवळ 4 महिन्यापासून गायब झालेली आहे. तेव्हा येथील प्रवाशांची फार मोठी दुरवस्था आहे. लहान लहान मुलं आजारी पडतात, त्या आजारातून येणं जाणं या दृष्टिकोनानं फार गंभीर बाब. राजूरला असतील त्यांनासुद्धा त्या पद्धतीनं विचार विनिमय करून आमची गाडी वेळेत वेळ कशी रतनवाडीला पोहोचेल, तो रस्ता असो अथवा नसो, हा शासनाचा गंभीर प्रश्न आहे.
निवेदन निवेदन
आणि या शासनानं जर आजपर्यंत अशा काही गोष्टी जर केल्या नाहीत तर याचं या ठिकाणी मी या विनंतीनुसार निषेध करतो. मी त्या गावचा, रतनवाडी गावचा एक ग्रामस्थ या नात्यानं आपणाला पुनश्च विनंती करतो की आमची रतनवाडी बस, अर्थात ज्या काय भंडारदरा परिसरात येणाऱ्या बसेस असतील.
अति दुर्गम भागातला
आम्ही सर्व उपस्थित अनंत घाणे, तुकाराम खाडे, भीमाशेठ अवसरकर, रामदास पिचड, अशोक भोजने, बाजीराव सकबोर या सर्व मंडळींनी आम्ही ST महामंडळाचे निवेदन दिलेलं आहे.
निवेदन
आमचे राजूर विभागाचे प्रमुख देशमुख आणि गवारी साहेब यांच्याकडं आमच्या विभागाचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर रतनवाडी, घाटघर या दुर्गम भागातल्या ज्या बसेस आहेत त्या बसेस बंद असल्यामुळे आपल्या विभागातील ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांना 50%, महिलांसाठी जे 50% अनुदान STनं दिलं आहे तर त्या अनुदानाचा काही फायदा होत नाही. खाजगी जीपवाले सीटं भरून अडवून भाडं घेतात. तर ST महामंडळानं त्वरित याची दखल घेऊन आणि लवकरात लवकर ST बस चालू करावी. न केल्यास आमच्या विभागाचे ज्येष्ठ नेते पांढरे पाटील यांनी जो इशारा दिला आहे त्या इशाऱ्याप्रमाणे आंदोलन करण्यात येईल याची ST महामंडळा.
सर्व.